परभणी येथील घटनेच्या निषेधार्थ दिग्रस येथे निषेध मोर्चा. परभणी येथे घडलेल्या घटनेनंतर सदर घटनेचे संपूर्ण महाराष्ट्रात पडसाद उमटले आहे. याचाच निषेधार्थ आज दिनांक 18 डिसेंबर 2024 रोजी दिग्रस येथे निषेध मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. या निषेध मोर्चाला भारत मुक्ती मोर्चा, राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद, भारतीय विद्यार्थी मोर्चा, Buddhist International Network, Bahujan Mukti Party यांनी पाठिंबा दिला. या निषेध मोर्चादरम्यान सोमनाथ सूर्यवंशी याचा जीव घेणाऱ्या पोलिसांवर खुनाचे गुन्हे दाखल करा व भीमसैनिकांवर लावलेले गुन्हे मागे घ्या अशा व इतरही मागण्याचे निवेदन तहसीलदार दिग्रस यांच्यामार्फत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देण्यात आले.
संविधानाच्या सन्मानात भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अमर रहे, अमर रहे. सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे. अमर रहे, अमर रहे. सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे. भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे. सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे. विरोधी, अरे संविधान विरोधी, संविधान विरोधी. अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. जब तक सूरज चांद रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा.
मध्ये एक लाजिरवाणी कृत्य घडलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेसमोरील संविधानाची जी प्रत आहे त्याला डॅमेज करण्यात आलं. अख्खा महाराष्ट्र पेटला. गावागावातून, खेड्यापाड्यातून त्याचा निषेध करण्यात आला. परंतु ते का घडलं? नुकतंच इलेक्शन झालं, त्याच्यानंतर हिंदू समाजाचा मोर्चा निघाला आणि या माणसाला बळ आलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या लिहिलेल्या संविधानाला डॅमेज केल्यानंतर आपणच का बरं रस्त्यावर उतरलं पाहिजे? बाकीचा समाज का बरं झोपी गेला की काय? त्यांनी का बरं संविधानासाठी बाहेर येऊ नये? संविधानामध्ये लिहिलेल्या प्रत्येक गोष्टीचा फायदा त्यांना घ्यावा वाटते, परंतु संविधानामध्ये जर काही आलं तर निषेध करायला मात्र लाज वाटते. आपला समाज गेला तर काय म्हणतात, हा ते चाललेत ना, ते चाललेत, महार आहेत, मांग आहेत, ते चाललेत. परंतु संविधानामधून काही घ्यायचं असलं तर समोर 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 करतात.
परंतु आपल्या सर्व समाजाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, सरकारही कोणाचं असलं आणि काही असलं, आपला अधिकार घेण्यासाठी आपण सर्वप्रथम समोर असलंच पाहिजे. आपल्या माणसावर अन्याय झाला म्हणून आपण सर्वजण या ठिकाणी आलो, बरोबर आहे. आपल्या सर्वांमध्ये ज्याप्रमाणे सोमनाथ सूर्यवंशी याने मरण्याची सुद्धा तयारी केली, तशीच तीच तयारी आपण संबंधित प्रशासनाला दाखवून देऊ. जर का सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्याकांडाला जर का त्याला फाशी झाली नाही तर त्याच्याबरोबर आम्ही सर्वच जण मरण्यासाठी सुद्धा तयार आहोत. महाराष्ट्रच काय तर पूर्ण देश सुद्धा पेटून देण्याची ताकद आमच्यामध्ये आहे. आमच्या रक्तामध्ये संविधान लिहिण्याची ताकदही आहे आणि संविधानाला सुरक्षित ठेवण्याची ताकदही आहे. माणसंच काय, आमच्या बायाकडे एकदा लक्ष द्यावं म्हणावं. किती त्यांच्यामध्ये, किती त्यांच्या रक्तात एक सळसळाट आहे. घरी बसल्या बसल्या जरी त्या ठिकाणी त्यांना माहीत झालं असेल की परभणीमध्ये अशा अशा प्रकारचं घटना घडली तर त्यांच्या तोंडून 10-12 शिव्या तर अशाच निघाल्या असतील, निघाल्या की नाही? पण याच्यानंतरही हे तर गोष्ट आहे की यांना जर शिक्षा झालीच नाही तर महाराष्ट्र तर पेटलच पेटल. पण भीमा कोरेगाव सुद्धा 1 तारखेला आहे हे विसरू नका म्हणा सरकारला. जर का आम्हाला न्याय मिळाला नाही तर चौकामध्ये मरण्यासाठी आणि मारण्यासाठी सुद्धा आम्ही तयार आहोत. ही गोष्ट सुद्धा लक्षात ठेवायला पाहिजे आणि आमच्या मागणीला पूर्तता ही झालीच पाहिजे. बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. एवढं बोलून मी दोन शब्द शांत करते.
हम आहा भी करते हैं तो हो जाते हैं बदनाम, वो कत्ल भी करते हैं तो उनका चर्चा तक नहीं होता. मैं सबसे पहले परभणी घटना के आंदोलनकारी शहीद सोमनाथ सूर्यवंशी को तहे दिल से श्रद्धांजलि अर्पित करता हूं. और मैं महाराष्ट्र गवर्नमेंट से, अब मजबूरी है, सरकार से ही मांग करना पड़ेगा, क्योंकि हर कदम पर यहाँ कातिल है, किधर जाए कोई, कोई रास्ता है ना कोई मंजिल है, किधर जाए कोई. इस देश को दुनिया का बेहतरीन संविधान देने वाले डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर को मैं विनम्र अभिवादन करता हूं. और जो आंदोलनकारी थे परभणी के, शायद उनके जज्बात को समझते हुए हो सकता है हिंसक आंदोलन हुआ, हो सकता है कोई वजह थी जो उन्होंने कायदे को हाथ में लिया, उनके अपने जज्बात आप लोग समझ सकते हैं. लेकिन जो कायदे के रक्षक है, जिनकी अपनी जिम्मेदारी है कायदे की रक्षा करना, जिनकी अपनी जिम्मेदारी है जनता सुरक्षित रहे, जिनकी अपनी जिम्मेदारी है जनता की रक्षा करना, वो रक्षा की अगर भक्षक हो जाते हैं तो इस देश को अल्लाह ही बचाए.
अगर वर्दीधारी भक्षक एक आंदोलनकारी को इतना पीटते हैं कि उसकी पुलिस कस्टडी में, जिसे न्यायालयीन कस्टडी कहा जा रहा है, मौत हो जाती है, तो ये हमारे देश के लिए, हमारे राज्य के लिए शर्म की बात है। मैं दुनिया के रत्न, भारत रत्न नहीं, दुनिया के रत्न डॉक्टर बाबा साहेब अंबेडकर का तमाम भारतवासियों के जानिब से एहसान अदा करता हूं कि उन्होंने हमारे देश को इतना बेहतरीन संविधान दिया। लेकिन साथ ही साथ हमारे देश की एक बदनसीबी है जो यहाँ कहना चाहूंगा कि मेरे संविधान का आधार भारत का हर एक नागरिक लेता है। आज अगर नूर लाला पर और मुझ पर बोलने को रोका जाए, मुझे ये कहा जाए कि आप कुछ नहीं बोल सकते, नूर लाला को ये कहा जाए कि कुछ नहीं बोल सकते, तो हम ये कहेंगे कि संविधान ने मुझे बोलने का अधिकार दिया है, वो मेरा मूलभूत अधिकार है। पत्रकार भाइयों को अगर कहीं, चाहे पुलिस स्टेशन ही क्यों ना हो, वीडियो शूटिंग लेने से रोका जाए, हमारे पत्रकार भाई ये कहेंगे कि संविधान ने मुझे ये अधिकार दिया है कि मैं किसी भी जगह जाकर अन्याय के खिलाफ वीडियो शूटिंग ले सकता हूं, अन्याय के खिलाफ लड़ सकता हूं। लेकिन देश की बदनसीबी देखिए, हर एक समाज संविधान का अधिकार ले रहा है, संविधान का हक ले रहा है। बाबा साहब ने जो संविधान दिया है उसके अधिकारियों का, उसके अधिकारों का।
परभणी में एक इतनी भयानक घटना हुई, इनका ही संविधान तोड़े गया और इन्हीं पर लाठीचार्ज गुने। अभी गौतम भाऊ ने एकदम बहुत पद्धतशीर बताया वाला है। मैं सोमनाथ सूर्यवंशी के मारेकरी को तत्काल अटक करके फांसी देने की मांग करता हूं, तमाम मुस्लिमों के ओर से। तमाम अभी गौतम भाऊ ने ये भी बताया कि बांग्लादेश में हिंदुओं पर अत्याचार हो रहा, क्या हम क्या हिंदू नहीं, चमार हिंदू नहीं, मातंग हिंदू नहीं, वड्डर हिंदू नहीं? अरे यहाँ का पहले यहाँ तो तुम सुरक्षित रखो, बाद में तुम बांग्लादेश को चाहे तुमने अगर चाहे तो 2 घंटे के अंदर ताबे में ले सकते। तुम चुपी मोर्चे निकाल रहे हैं, चुपी म्हणजे लोगों को जमा कर रहे हैं। अरे घुसो ना बांग्लादेश, ले ना ताबे में, हम तुम्हारे साथ में चलते हैं। अखंड भारत करो ना, पाकिस्तान ले ना अखंड, हम भी तो यही चाहते हैं। एक दफा का हिंदू मुसलमान बहुत ये वो सब झंझट खत्म होने को होना, बनाओ ना अखंड भारत। किसने रोका तुमको? अगर फौज कम गिरती होगी तो हम तुम्हारे साथ में सरहदों पर चलने को तैयार है।
बना रहे ही नहीं, सिर्फ ये लोगों को गुमराह करने के लिए बताते हैं। अरे पाकिस्तान को तुम एक दिन में अंदर ले सकते हैं, बांग्लादेश को अंदर ले सकते हैं, यहाँ पर तमाम हमारे गरीब गोर गरीब जो है दलित, आदिवासी, बौद्ध, इनको तो सुरक्षित रखो। हमारा तो क्या है, ठीक है। मैं वापिस गवर्नमेंट से रिक्वेस्ट करता हूं कि सोमनाथ सूर्यवंशी के मारे गए को तत्काल अटक करके फांसी फास्ट ट्रैक कोर्ट में फांसी की सजा होने को होना। और डॉक्टर बाबा साहेब पर एक शेर बोल देता हूं, शहीदों के चिताओं पर लगेंगे हर बरस मेले, शहीदों के चिताओं पर लगेंगे हर बरस मेले, वतन पर मिटने वालों का यही अंजाम होता है। और मैं मेरे दो शब्द खत्म करता हूँ।
माथे फिरू. ज्या ज्या वेळेस या देशात बाबासाहेबांची विटंबना होते, त्यांच्या मूर्तीची विटंबना होते, त्या त्यावेळेस त्या माथे फिरूला माथे फिरू किंवा पागल असं संबोधले जाते. परंतु त्या माथे फिरूला कुठं घाव घालायचा, कोणाची मोडतोड करायची हे कसं माहीत होते. आणि म्हणून आम्हाला माहीत आहे, आत्ताच विधानसभेच्या निवडणुका झाल्या, मुख्यमंत्री भाजपाचे झाले आणि इथं दंगल झाली. परभणीला जी दंगल झाली त्या दंगलमध्ये त्या सोपान पवारला पकडलं, ज्यानं संविधानाची प्रतिकृती तोडली त्या सोपान पवार नावाच्या माणसाला पकडलं. त्याला आंबेडकरी जनतेने आंबेडकरी समाजाचा जसा चोप असते तसा चोप दिला, पण मरू दिला नाही. आम्ही संविधान प्रेमी आहोत आणि म्हणून आम्ही त्याला मरू दिलं नाही. परंतु नंतर शासनाच्या गुप्त आदेशानुसार आमच्या घराघरात जाऊन आमच्या बायांना, आमच्या कार्यकर्त्यांना मारण्यात आलं कोविड ऑपरेशनच्या नावाखाली. आणि त्याचा व्हिडिओ घेत होता LLB third इयरचा वडार समाजाचा सोमनाथ सूर्यवंशी. त्या सोमनाथ सूर्यवंशीचा व्हिडिओ घेत असताना पोलिसांनी बघितलं.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आजचा जो काही मोर्चा होता याला आमचं जाहीर समर्थन देतो आणि ताकदीनिशी जेव्हा केव्हाही या देशाच्या संविधानावर विषय येईल तर आम्ही सर्व ताकदीनिशी आमच्या सर्व बंधू भगिनीसोबत उभे राहू. धन्यवाद.